आणि आमच्या पक्षाने जो निर्णय घेतला त्याला मी बांधील आहे. महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला आता आमचं एकच लक्ष आहे, विनायक राऊत साहेबांना 2 लाखाच्या तरी फरकाने. आणि सावंतवाडीत गेल्या वेळेला दीपक केसरकर मंत्री असून देत आणि राजन तेलीची कुठलीही पद असो, कोणाची काय असू दे, आम्ही ह्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड जाणार यांना विनायक राऊतांना इथे मिळवून देणार. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला जे आम्हाला बहुमत मिळालं त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त बहुमत, मी खूप जोराने बोलत नाही पण त्याच्यापेक्षा जास्त मतं आम्हाला मिळणार. गेल्या वेळेला इथे आता केसरकर मी म्हणतो आम्ही केसरकर मंत्री होते, शिवसेनेचे मंत्री होते, ताकदवार उद्धवजींचे मंत्री होते, शिवसेनेची एवढी मोठी ताकद होती, तरी सुद्धा आम्ही आज सांगतो शिवसेनेचा मतदार जो आहे तो हललेला नाही, तो उद्धवजींच्या बरोबरच आहे. आणि त्याच्यामुळे जेवढं गेल्या वेळेला आम्हाला बहुमत मिळालं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त बहुमत जरी केसरकर इकडचे मंत्री असले तरी सुद्धा आम्हाला, आणि राजन तेली सुद्धा त्याच्यामध्ये प्रचारामध्ये भाग घेतला तरी सुद्धा आम्हाला इथे त्यांच्यापेक्षा जास्त मतं या मतदारसंघामध्ये मिळणार सावंतवाडीच्या, ही हमखास. हे बघा, केसरकरांच्यावर नारायण गुणाजी सावंत यांनी हायकोर्टामध्ये रीतसर पिटिशन केलेलं आहे. त्या पिटिशनमधला मुद्दा काय आहे की केसरकरने आपली जमीन किंवा मालमत्ता पूर्णपणे जाहीर केली नाही, ती करायची असते उमेदवाराने आणि ती एक्झिबिट करावी लागते. उमेदवाराची जेवढी काय आपली प्रॉपर्टी असेल त्या एक्झिबिशनमध्ये त्यांनी वेंगुर्ला तालुक्यातल्या काही जमिनी, काही सावंतवाडी तालुक्यातल्या जमिनी ज्या स्वतः घेतल्या होत्या, स्वतः घेतलेल्या जमिनी लक्षात घ्या, त्या नारायण गुणाजी सावंत यांनी रेकॉर्डवर आणलेल्या आहे हायकोर्टाच्या. आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केसरकरांच्या वकिलाने मान्य केलेलं आहे की आम्ही आमची सगळी प्रॉपर्टी जाहीर केली नाही, म्हणजे ज्या नवीन मालमत्ता घेतल्या होत्या त्या जाहीर केल्या नाहीत, हे त्यांनी मान्य केलं सुप्रीम कोर्टामध्ये. परंतु मला इलेक्शन कायदा आम्हाला लागत नाही, इलेक्शन पिटिशन कायदा जो 1952चा कायदा आपल्याला लागत नाही, तथापि आमचा उमेदवार डिस्क्वालिफाय होणार नाही. आणि तथा आमची हे जी आहे केस जी आहे ती 5 बेंचकडे द्यावी. आणि त्याच्यानंतर हा म्हणजे एक खरा फौजदारी गुन्हा सुद्धा होऊ शकतो की एखाद्याने हायकोर्टामध्ये आता वकील इथे बसलेले आहेत, एखाद्याने खोटं ॲफिडेव्हिट हायकोर्टासमोर करायचं की मी माझी सगळी प्रॉपर्टी जाहीर केली आहे, आणि सुप्रीम कोर्टाने त्याकडे वकिलांनी सांगायचं नाही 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 आम्ही सगळी प्रॉपर्टी नाही, काही प्रॉपर्टी आम्ही जाहीर केलेली नाही साहेब, परंतु आम्हाला इलेक्शन कायदा लागत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घ्या.
पेंडिंग आहे काय?